घुमडे ग्रामदैवत श्रीदेवी घुमडाई मंदिरात श्रावणधारा महोत्सवाचं शानदार उद्घाटन झालं. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत पुरस्कृत आणि घुमडे ग्रामस्थ मंडळातर्फे भजन महर्षी पंढरीनाथ घाडीगावकर स्मृतिप्रित्यर्थ नामांकित भजनी बुवांचा भजन महोत्सव आयोजित केला होता. यंदाचे महोत्सवाचं हे 11वं वर्ष आहे. हा महोत्सव 19 ऑगस्टपर्यंत चालणार आहे.
गेली 11 वर्ष या घुमडाई मंदिरमध्ये श्रावणधारा या माध्यमातून कैलासवासी पंढरीनाथ घाडीगावकर बुवा यांच्या स्मरणार्थ भजन स्पर्धा, भजन महोत्सव असे वेगवेगळे कार्यक्रम या मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलेले होते आणि आज ते 11 वर्ष. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सन्माननीय केळुसकर बुवा यांनी आपल्या मनोगतात आपले विचार ठेवले. एखादा कलाकार असेल किंवा साधू संतांचे विचार आपण सामान्यांना प्रबोधन म्हणून आपण जेव्हा करतो, भजनातून सांगतो, त्यावेळी स्वतः सुद्धा आचरणात ते आणले पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. केळुसकर बुवांना आज महोत्सव आहे, त्या महोत्सवामध्ये त्यांचं भजन पण आहे, परंतु आज या महोत्सवाला ते दरवर्षी परीक्षक म्हणून असतात. मी स्वतः कुठलाही त्यांना फोन केला नाही की सर केळुसकर बुवा या महोत्सवाला तुम्ही या, परंतु एखादा कलाकार असतो यांनी साधू संतांचे विचार आत्मसात केलेले आहेत, असा कलाकार कुठलाही मीपणा न ठेवता, अहंकार न ठेवता, जिथे हरिनाम आहे, जिथे चांगलं आहे, तिथे आपण स्वतः म्हणून वेळेपूर्वी जाऊन त्या ठिकाणी उपस्थिती आपण राहिलं पाहिजे आणि त्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या पाहिजे. या भावातून केळुसकर बुवा या ठिकाणी आले. आपण अशाच माणसाचा आदर्श घ्यायचा प्रत्येक कलाकाराने, की मला कोणी फोन केला नाही, मला कोणी निमंत्रण दिलं नाही, मी कशाला त्या ठिकाणी जाऊ, हा जेव्हा अहंकार जेव्हा माणसाकडे येतो तेव्हा तो संत होऊ शकत नाही, तो बडवेच्या रूपांतरात होतो. त्याच्याकडे संतांनी दिलेले विचार सरणीच्या तो खूप लांब टाकला असतो, फक्त व्यसन म्हणून तो हरिनाम करत असतो, छंद म्हणून हरिनाम करत असतो, परंतु खरा हरिनाम जो करतो त्याला काम क्रोध मद मत्सर ही कुठलीच गोष्ट त्याला शिवता कामा नये, त्याचा स्वभाव एका नम्र झाला पाहिजे, अशी माझी स्वतःची भावना आहे. आज घुमडाई मंदिरमध्ये सातत्याने कार्यक्रम होतात. या देवळामध्ये कुठलाही शब्द कदाचित माझ्या तोंडातून किंवा कुठल्याही माणसाच्या तोंडातून विधायक शब्द गेला तर देवीची एक ताकद आहे की तो शब्द 100% पूर्ण होतो. मला या ठिकाणी एक लहानसा एक तुम्हाला किस्सा सांगतो की या मंदिरामध्ये या जिल्ह्यातले ज्येष्ठ भजनकार उपेंद्र परब बुवा या ठिकाणी आले. या ठिकाणी आले, त्यांनी भजन केलं आणि देवीच्या तळीमध्ये त्यांनी पाणी पाहिलं आणि सहज देवीला सांगितलं की माऊली, मी मोठी विहीर मारली पण पूर्ण कोरडी विहीर आहे, पाणीच नाही त्या विहिरीला, तुझ्या तळीतलं थोडं पाणी माझ्या विहिरीला दे. हे काय आम्हाला माहिती नाही त्यांनी देवीला काय सांगितलं. थोड्या दिवसांनी दुसऱ्या वर्षी फोन बाळा माने यांना फोन आला त्याचा की तुमच्या देव मंदिरामध्ये तुम्ही भजन स्पर्धेमध्ये माझा जिल्हास्तरीय नंबर आल्यामुळे तुम्ही त्या स्पर्धेत ज्याचा नंबर येतो त्याला तुम्ही पुढच्या वर्षी तुम्ही घेत नाही, पण माझा 2 वेळा 3 वेळा नंबर आल्यामुळे तुम्ही मला भजनाला त्या स्पर्धेमध्ये घेणार नाही, पण कधीही माझ्या त्या माऊलीच्या मंदिरामध्ये मला हात द्या, मला त्या ठिकाणी भजन करायला आवडेल, कारण माझ्या विहिरीला त्या माऊलीने भरपूर पाणी दिलं. जी कोरडी विहीर होती ती भरपूर पाण्याने भरली. म्हणजे मुद्दा लक्षात घ्या. गेल्या वर्षी निलेशजींना मी सुद्धा या ठिकाणी देवळात बोललो की तुम्ही उभे राहा, तुमच्या पाठीशी 100% तुम्हाला निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तोही शब्द माझा या देवीच्या देवळात दिलेला माझा पूर्ण झाला. म्हणून प्रत्येक गावातला लोक असो किंवा गावातल्या बाहेरचा, आपली भक्ती कशा स्वरूपात आपल्या देवीवर आपल्या देवावर आहे हे महत्वाचं आहे. सातत्याने या ठिकाणी होतो हे गुरु परंपरेची शिकवण हा सुद्धा एक धडा आहे की ज्याने आपल्याला घडवलं, आपल्याला ज्ञान दिलं, त्या व्यक्तीचं आपण स्मरण करावं आपण असेपर्यंत. हा एक आदर्श सुद्धा समाजापुढे ठेवण्यासाठी ही स्पर्धा आहे. आम्ही भजन स्पर्धा का बंद केली तर केळुसकर बुवांसारखी मंडळी प्रत्येक भजनाचं ताल, जोर, मात्रा, सम काय असेल ते राग याचा अभ्यास करतात. प्रत्येक ठिकाणी ते लिखाण करतात, बारीक बारीक चुका करते स्वतःचे स्वतः. आणि जेव्हा नंबर येतात किंवा कोणते येत नाही तेव्हा या परीक्षकाने जो त्यांचा पेपर लिहिलेला आहे मग माझं कुठे चुकलं माझं कुठे चुकलं हे विचारायला एकही माणूस गेल्या 10 वर्षात आला नाही. मग त्या परीक्षकाने कशाला डोकं फोडून ते सगळं अभ्यास करून ते लिहायचं? तो भजन नसेल, रूपाचा अभंग असणे, गजर असू नये, गवळण असणे, कुठलं असू नये, मग तू कुठे त्यांचं काय चुकतंय, काय तू कशा कुठे कुठे माती लावले, कुठे ताल होता, कुठं काय होतं, हे जे सगळं ते प्रत्येक भजनाचं ते लिहित आहे. त्याला एकाही माणसाने त्यांना विचारलं नाही, परीक्षकाला वाद नाही, कृपया जरा आम्हाला मार्गदर्शन करा आणि आम्ही दुसऱ्या भजनामध्ये ती सुधारू. न त्याच्या नंतर बसायचं आणि कोणाच्या तरी 3 चिट्या करायचे, नंबर द्यायचा, काय फरक आहे? कशाला तिथे परीक्षक पाहिजे? परीक्षक का पाहिजे त्या ठिकाणी? नंबर कोणाला देऊ शकतो? मग त्या परीक्षकाने सगळी भजनं 4-5 तास त्या ठिकाणी, कारण प्रत्येक भजन बघा तुम्ही, प्रत्येक भजन एक अर्धा पाऊण तासात झालं का भजन केलं का वाटेला लागला गेला, पण परीक्षेला सातत्याने 5 तास त्या ठिकाणी, एका परीक्षकांना 5 तास त्या ठिकाणी कंपल्सरी बसावं लागतं. ते कोणासाठी बसताय? आपण पाऊण तास भजन केलं का 40 मिनिटे 30 मिनिटे केलं का आपला विषय संपला. पण परीक्षक जो असतो तो 4 भजन असली त्या स्पर्धेमध्ये 5 असली तर तेवढा वेळ तो त्या ठिकाणी एका ठिकाणी बसलेला असतो आणि ते प्रत्येकाचं तो लिहित असतो. भजन स्पर्धा असली 1 नंबर 2 नंबर 3 नंबर, आपण त्यांना सांगितलं तुमचे नंबर आले, कोण तरी एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवायचं. अरे तुमचं कौतुक आहे, तुमचा नंबर आहे, बक्षीस द्यायला महत्व नाही. तुम्ही 1 नंबर आहात, 2 नंबर आहात, 3 नंबर आहात, तुमचा संच माझ्या माहितीप्रमाणे 100% तुम्ही या ठिकाणी येऊन तुमचं कौतुक करून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. पण तिथे कोणतरी एक किंवा कोणतरी पर्याय आपण नाव घेतो तर थर्ड पार्टी त्याचा बक्षीस द्यायला येतो. हे माझ्या माहितीप्रमाणे कुठेतरी चुकीचं आहे. आज मी चिंतामणी पांचाळ यांच्या स्मारकाला थोडीफार मी देणगी दिली. त्यांचे चिरंजीव त्यांची एवढी माणसं, 5, 7, 8 माणसं घुमडे गावामध्ये माझा सत्कार करण्यासाठी तिकडून आली. वडग्यावरून ते सोपं नाही. म्हणजे हे साधू संतांनी दिलेले विचार, संस्कृती, त्यांच्यावर झालेले संस्कार हे ह्याच्यातून पाहायला मिळतात. ती रक्कम किती माहिती नाही, कदाचित माझ्याकडे यावेळी आले आणि आता परत पुन्हा आले, ह्याच्यातच त्यांचे 10,000 रुपये खर्च झाले. मुद्दा लक्षात घ्या. पण ते किती खर्च, वेळ गेला, खर्च झाले, त्यापेक्षा त्याच्या मागची भावना ही आहे महत्वाची आहे. ती कुठेही वाटेल देऊन चालणार नाही, आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. हे चिंतामणी पांचाळांनी गेल्यावर त्यांच्यावरती गेलेले संस्कार हे लक्षात ठेवा. हे संस्कार कुठेही दादा सामंत म्हणताय, कुठे बाजारात हे विकत घ्यायची गोष्ट नाहीये. तरी पुन्हा एकदा सांगतो, या स्पर्धेमध्ये टोळसर भाऊ आज दुर्वा गोरबाई मुंबईवरून एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं मंडळ आहे, त्यानंतर भगवान दुर्गे आहेत एका मंगळवारला, एका मंगळवारला लक्ष्मण गुरव आहे, एका मंगळवारला श्रीधर मुंगेकर आहे. आणि चांगली या ठिकाणी भजन आहे, संयुक्त दशावतार पण आहे. माझ्या डोक्यामध्ये कदाचित या महिनाभर चालणार आहे, पण कदाचित मला असं वाटतं की एका दिवसाची मालवण तालुकास्तरीय नवोदित सगळे भंदे बुवांचा कुलकर्णी एका दिवसाची 3-4 तासाची स्पर्धा घ्यावी, जेणेकरून सगळे एकत्र बसून 5-6 मंडळ म्हणजे नवीन जे कुठे स्पर्धेमध्ये कुठल्या स्पर्धेमध्ये उतरत नाही असे नवोदित जे भंदे बुवा आहेत त्यांना एक दिवस संधी द्यावी आणि एकाच दिवशी स्पर्धा संपवावी, जेणेकरून त्यांना स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी धैर्य आणि एक आवड निर्माण होईल आणि पुढच्या स्पर्धेमध्ये जातील. कारण सातत्याने जे स्पर्धेत भाग घेतात ते येतात, परंतु जे बुवा चांगले आहेत, कलाकार चांगले आहेत युवक, परंतु ते कुठे स्पर्धेमध्ये जायला घाबरतात. त्यामुळे तालुकास्तरीय आपण जर ते निर्माण केले तर जिल्हास्तरीयमध्ये ते भाग घेतील. त्याच्यासाठी एक कदाचित मध्ये प्रयत्न मला करायचा आहे, बुवा करायचं आहे. हा सुद्धा या ठिकाणी वारकरी पण भजन या ठिकाणी एक ठेवायचं आहे. म्हणजे असे वेगवेगळे कार्यक्रम पुढे पुढे वाढत जातील, परंतु हे कार्यक्रम करत असताना मी सातत्याने सांगतो की आमच्या गावातलं जे वातावरण आहे, कारण मी फक्त निमित्त असतो, या ठिकाणी आलेल्या माणसाची उठाबस करणे, सगळी सोय करणे, त्यांना हवं नको ते बघणं, हे आमच्या सगळे घुमडे गावातील आमचे सगळे युवक तरुण कार्यकर्ते आमचे जे आहेत ते स्वतःहून करतात. कुठलाही महाप्रसाद असतो प्रत्येक वेळा आम्ही कधी कोणाला आचार्य आणत नाही, आमच्या गावातील महिला येतात, ब्राह्मण असतात, त्यांना साथ करतात, कुठलाही पैसा आम्हाला द्यावा लागत नाही, सगळे गावात लोक सांगतात आणि सगळं एकोप्यान करत असल्यामुळे असे कार्यक्रम घडतात. कारण सर्वांना आई घुमडाईबद्दल प्रेम आहे, आपल्या देवळामध्ये जे कार्यक्रम होतात त्याच्याबद्दल आवड आहे आणि आपल्या मंदिरामध्ये जिल्हास्तरीय राज्यस्तरीय ही सगळी मंडळी या ठिकाणी येतात, आपल्या गावात आपल्या देवीचं नाव घेऊन जातात, याच्याबद्दल प्रत्येकाला समाधान पण आहे. त्यामुळे गुरुदेव पंढरीनाथ घाडीगावकर यांचे सुद्धा बरेचसे शिष्य पण त्यांनी निर्माण केलेले आहेत. त्याच्यापैकी आम्हाला या ठिकाणी बसले म्हणजे दत्ताराम सावंत हे त्या ठिकाणी बसलेले आहेत. हे दोन शिष्य नेहमी या ठिकाणी असतात. उमेश देसाई तिसरे, असे प्रत्येक जण असतात आणि बाळा टेबलकर यांचे चाहते ते सुद्धा सातत्याने या ठिकाणी हजर असतात. मी या महोत्सवासाठी, माझाच महोत्सव आहे, आमच्या गावचाच महोत्सव आहे, पण मी सर्व तुम्ही या व्यासपीठावरती आलेले आहात मंडळी, यांना मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही पांचाळ बुवांना तुळसुरला माहिती आहे की योगेश पांचाळ बुवाचं तुम्ही भजन ऐकत नाही, पण चिंतामणी पांचाळाच्या टोळीचंच भजन योगेश पांचाळ करतात, गातात.
अतिशय आवाज त्यांचा गोड आहे, म्हणून त्यांनी मगाशी म्हटलं की तुमचं भजन कधी, तर माझ्या वाणीप्रमाणे एका वाराला तुम्ही ऍडजस्ट करा, गोपीलाट सांगतील. आणि एक भजन आमच्या गावामध्ये खरोखर एक शास्त्र शुद्ध आणि अतिशय सुंदर भजन ते स्वतः गातात. ते चांगल्या नोकरीला पण आहेत, त्यांना वेळ नसतो, परंतु ते अतिशय चांगलं त्यांचं गायन आहे, अभ्यास आहे शास्त्राचा. त्यामुळे त्यांनी पण या ठिकाणी मंदिरामध्ये आले, त्यांनी सत्कार करून जाऊ नये, घुमड्याची एक दिवस येऊन सेवा सुद्धा करावी, कारण तुमचं सुद्धा भजन आम्हाला पूर्ण ऐकायचं आहे, करावी अशी विनंती करतो. गोपीलाट हे सगळं घडवून आणतील. गोपीलाटाचं सुद्धा भजन या ठिकाणी मंदिरात बऱ्याच वेळा झालेलं आहे. आमच्या गावातील लोकांना ते सुद्धा अतिशय भजन त्यांचं आवडतं, त्यांची म्हणण्याची स्टाईल जी आहे तिथंही त्यांना पण आवडतात. त्यामुळे असे सगळे बुवा या ठिकाणी येऊन या मंदिरामधल्या महोत्सवाची एक उंची वाढवणार आहेत. आणि आमचे मित्र पत्रकार आता लॅब दाखवत आहे आमचे अमित खोत, कृष्णा ढोलम असतील, मी त्यांना सांगितलं नाही तुम्ही काय करा, ही सगळी मंडळी स्वतःहून आपल्या त्यांचा आता आमच्या गावाशी संबंध नाही, पण स्वतःहून आपण काहीतरी केलं पाहिजे त्या भावनेतून ही लोक करतात. त्यामुळे घुमडाई आई तुमचे सुद्धा इच्छा आकांक्षा, तुमचा याच्यामागे कुठला स्वार्थ नाही. कुठलाही माणूस काय करायचं तर मला पैसे किती देणार हा विचार तो. ही मंडळी पत्रकार असून सुद्धा तुम्ही आम्हाला काय देणार, आम्हाला तुम्ही काही देऊ नका, आमचं आम्हीच करणार. म्हणजे याचं प्रेम लागतं, आध्यात्मिक जी ओढ असते ही यांना भविष्यात त्यांच्या जीवनात 100% त्यांना यशस्वी आणि त्यांना अतिशय आनंदी जीवन श्रीदेवी घुमडाई ही अशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरेच भजनकार स्पर्धा झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर तक्रार करायला लागले. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की जे भजनकार या ठिकाणी भजन करायला येतात ते फक्त बक्षीस मिळवण्यासाठी येतात. ही अत्यंत चुकीची बाब आहे. बक्षीस हे निमित्त ठेवलेलं असतं. या ठिकाणी तुमची कला तुम्ही सादर करण्यासाठी येत आणि त्या निमित्तानं आता स्पर्धेला जायचं म्हणजे कुठेतरी तो जरा तयारी करतो, नाहीतर एरवी ती वाद्य कुठेतरी माळ्यावर धूळ खात पडलेली असतात. वर्षभर कोणाचं भजन चालू असेल, हा संशोधनाचा विषय आहे. तर ती तुम्हाला संधी दिली जाते आणि कुठल्याही कलाकाराने प्रत्येक गोष्ट ही खिलाडी वृत्तीने घेतली पाहिजे. नंबर तुमचा असतोच आणि इतके करून समजा तुम्ही एक नंबर मिळवला काय आकाशाला हात लावणार, चुकीची बाब आहे. त्या निमित्ताने चार लोकांनी तुमचं भजन ऐकलं ते समाधान. आणि दुसरी गोष्ट अशी निदर्शन आली की या ठिकाणी मी 4-5 वर्ष त्याच्या अगोदर नव्हतो, पण मी स्पर्धेला होतो पहिल्या वर्षापासून. स्पर्धा मी चुकवलेली नाही, पण परीक्षणासाठी मी गेली 4-5 वर्ष या ठिकाणी होतो गजा देसाई म्हणून. बहुतेक 10-15 भजनातल्या 7-8 भजनातल्या गाण्यात एकही अक्षराचं फरक नाही. याने म्हटलेली गाणी त्याने दुसरा ते, तिसरा तो, चौथा तो, पाचवा तो, ते ते किती ऐकावं.
वा तुम्ही या वर्षी ठीक आहे पण पुढच्या वर्षी तरी बदला, पण असा काय बदल त्या ठिकाणी दिसून आलेला नाही. मग ते तेच ऐकण्यापेक्षा ही निराळी संकल्पना त्यांनी आहे, ती खरोखर सुंदर आहे. कारण जे देवाला अभिप्रेत आहे, देवाला आवडतं तेच केलं पाहिजे. गणपती तुम्ही 21 दिवस, 17 दिवस, 11 दिवस ठेवणार हरकत नाही, ठेवा, पण त्या ठेवलेल्या 21 दिवसात तुम्ही गणपतीसाठी काय केलं? नाहीतर घरात जर एखादा बघायला गेला तर फुटाणा द्यायला सुद्धा कोण नसतं, काय उपयोग आहे त्याचा? जे देवाला अभिप्रेत आहे ते जर आपण केलं तर देव तुम्हाला पावल्याशिवाय कधीही राहत नाही. आणि त्याचं औचित्य साधून हा जो श्रावण महिना आहे तो आपल्या हिंदू धर्माप्रमाणे सगळ्या महिन्यात श्रेष्ठ महिना मानला जातो. भक्तिरस प्रधान असा हा महिना आहे. सगळ्या ठिकाणी भक्तीचं वातावरण असतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता दरीमळीच्या देवळात सुद्धा गर्दी होती, इथं सुद्धा लोक येतात. सोमवारचे शंकराच्या देवळात जातात, गुरुवार दत्त, शनिवारी मारुती, म्हणजे हे एक वातावरण निर्माण होतं. त्याला साजेसं जर हा असा परमेश्वराला आवडणारा भजन, कारण साधू संतांनी सगळ्यांनी हे सांगितलेलं आहे की तुम्ही नाम घ्या, नाम घ्या, तुझं वेडे वाकडे गाईन परी तुझाची म्हणविन. कोण म्हणाले? संत तुकाराम म्हणाले, मी कसंही अभंग म्हणेन पण मी देवा मी तुझा असा करून घेईन. जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, उदास विचारे वेच करे. ही जी वृत्ती आहे, नाही तर तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी कोणाकडे अरे रे काल आला असता तर काहीतरी दिलं असतं, पण तीच गोष्ट तुमच्या भाषेत सांगायची तर परवा कसा टाकला जायचा आहे, हो मग मी किती देऊ, 1000 चालतील, आणि ह्याची सोय आहे ना, ही भक्ती आपली की ह्या माणसाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आणि ही सामंतांची जी वृत्ती आहे ती बाळगली पाहिजे. आणि तुम्ही समजा दिवसभरात किंवा महिनाभरात 500 रुपये जर जमवले तर त्याच्यातले निदान 5 रुपये तरी खर्च करण्याची प्रवृत्ती पाहिजे दुसऱ्याची. जशी लक्ष्मी जाते त्याच्या 5 पट येते, कधी तुम्ही दिली तर.
मी खरोखरच आपल्या दत्ता सामंतामार्फत तुम्हाला मी शुभेच्छा देतोय भजनी मंडळाला, कारण दत्ता सामंत हे असे माणसं आहेत, मी आज त्यांच्या गाडीत जवळजवळ 6 महिने आम्ही फिरतोय. ते गाडीत बसल्यानंतर पहिला कार्यक्रम त्यांचा काय असतो, गाणं, हिंदी गाणं म्हणत नसतात ते, भजनी तोंडात त्यांच्या गाणी असतात, नेहमी गुणगुणत असतात, कोणते कुठचं हिंदी गाणं किंवा काय पिक्चर पिक्चर माहिती नाही त्यांना. दशावतार आणि भजन यांच्या जो त्यांना आम्हाला त्याच्यापासून आम्हाला पण आवड निर्माण झाली. आम्ही 6 महिने फिरतोय त्यांच्याबरोबर. खरोखर दत्ता सामंतनी आज या घोंगडाईचं नाव जे आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे पोचवलंय ना, ते घोंगडाईने त्यांना खरोखरच दीर्घायुष्य देवो ही मी सगळे ईश्वराच्या प्रार्थना करतो. आणि आजच्या या भजन मंडळींना मी भजन महोत्सव आपण साजरा करताय, खरोखरच मी त्यांना तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन इथेच
सांगितलं राजा सामंतवानी प्रास्ताविकामध्ये की कैलासवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांच्या स्मारकासाठी सामंत साहेबांनी मोलाचं असं मदत आम्हाला केली आणि त्यासाठी त्यांचे ऋण मानण्यासाठी, आभार मानण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. परंतु येण्याआधी कल्पना नव्हती मला की आज साहेबांबरोबर म्हणजे एकदाच फक्त त्यांनी बघितलं नाही, मालवणीत बोलतोय, एकदाच फक्त बघितलं नाही ज्यावेळी आम्ही देणगीसाठी गेलेलो, परंतु आज पहिल्यांदाच अरे तू भजन घेऊन ये आणि माका बाजू बसून लावल्याने खरोखर मी आज भाग्यवान समजतोय की एवढे वेळापासून सुद्धा योगेश पांचाळ एकदा त्यांनी बघितलेलो नावासकट त्यांच्या लक्षात आला. खरोखर आभारी असेल तुमचो आणि याच्यापेक्षा मोठा माझ्यासाठी भाग्याचा दिवस कोणताही नाही. जवळजवळ गेली 11 वर्ष या ठिकाणी हा कार्यक्रम जवळजवळ हे 11वं वर्ष आणि घुमराई मंदिरात श्रावणधारा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातोय. मी आमच्या सर्व शिष्यवर्गातर्फे आणि सर्व म्हणजे सिंधुदुर्गातल्या सर्व भजनी बुवांतर्फे सावंत साहेबांना त्यांच्या करून उत्तरोत्तर अशा प्रकारचे चांगले चांगले कार्यक्रम व्हावे अशी शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.